नमस्कार. varsha usagaonkar हे मराठी इंडस्ट्रीतील एक मोठं नाव आहे. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक सिनेमे गाजवले आहेत. सध्या त्या स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेत माईची भूमिका उत्तमरित्या साकारताना दिसत आहेत. मात्र त्यांचं लग्न झालं हे खूपच कमी जणांना माहिती आहे. ज्येष्ठ नेते तसेच कॅबिनेट मंत्री अर्जुन उसगावकर यांच्या त्या लेक आहेत. तर त्यांच्या आईचे नाव मनिकाबाई असून त्या शास्त्रीय संगीतकार होत्या व अशातच वर्षांनी देखील आईच्या पावलावर पाऊल देत शास्त्रीय संगीताचे धडे घेतले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये ब्रह्मचारी हा त्यांचा पहिलाच चित्रपट होता. त्यानंतर त्यांनी एकापेक्षा एक हिट सिनेमे या इंडस्ट्रीला दिले. अशातच त्यांना हिंदी सिनेमाचे देखील ऑफर मिळू लागले आणि त्या घरघरात प्रसिद्ध झाल्या. वर्षा ह्या घरातील सर्वात थोरल्या असून त्यांना तोषा व मनीषा अशा दोन धाकट्या बहिणी आहेत. त्यानंतर varsha usagaonkar यांचं लग्न मार्च दोन हजारमध्ये म्युझिक डायरेक्टर रविशंकर यांचे पुत्र अजय शर्मा यांच्याशी झाले. मात्र लग्नाला इतकी वर्ष होऊन देखील त्यांना एकही अपत्य नाही. लग्नानंतर सासरच्या लोकांना त्यांच्या अभिनय क्षेत्राबाबत कोणतीही तक्रार नव्हती. परंतु लग्नाच्या काहीच वर्षात varsha usagaonkar यांच्यावर सासरच्या बंगल्यावर जबरदस्ती कब्जा केल्याचा आरोप त्यांच्या नणंदेकडून त्यांच्यावर लावण्यात आला. त्याबरोबरच मारहाणीचा आरोप देखील लावला. त्यामुळे वर्षा व अजय शर्मा या दोघांना वर्षा यांच्या सासऱ्यांनी आपल्या संपत्तीतून कायमचे बेदखल केले. तसेच प्रॉपर्टीतून त्यांना काहीच दिले नाही. त्यांच्या सासऱ्यांनी आपली संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या मुलीच्या नावावर केली व त्यांच्या मृत्यूपत्रात त्यांच्या मुलाकडून त्यांच्या प्रेताला अग्नी देखील देण्याचा अधिकार काढून घेण्यात आला व या दोघांनी माझ्या शवाला हात देखील लावू नये असे त्यांनी आपल्या मृत्यूपत्रात लिहून ठेवले. या घटनेनंतर वर्षा या खूपच खचून गेल्या होत्या व अनेक वर्षांनी त्यांनी इंडस्ट्रीमध्ये सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतून कमबॅक केला व सध्या त्या बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये झळकत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री varsha usagaonkar यांनी साकारलेल्या भूमिका आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ जाणून घेण्यासाठी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.